मागील दहा दिवसांपासून किनवट तालुक्यातील मांडवी या गावातील मच्छीमार हा व्यवसाय हे लोक करत होते. पण बघितलं असताना तीन वर्षापासून यांना ते मच्छीमारीचा तळ्यावर मच्छीमारीचा दोन तळे आहेत, त्या ठिकाणी मच्छीमारीचा व्यवसाय करण्यास परवानगी नव्हती व त्यांचे सभासद बनत होते. त्या ठिकाणी व- वस्त्रा वत्सला बाई मच्छीमार सहकारी संस्था मांडवी यांची सदस्य चेअरमन तीन वर्षांपासून त्यांना मागणी करत होते करत अं, करत होते. पण त्या ठिकाणी त्याला न्याय भेटत नव्हता भेटत नव्हत्यामुळं हा जिल्ह्याच्या ठिकाणी येऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी गेल्या अकरा दिवसापासून आमरण उपोषण असं वाघाडे आणि बावणे कुटुंबाने जाहीरपणे सात जणांनी उपोषणाला बसले होते. पण आज या ठिकाणी नंदू नंदू राठोड हा, नंदू राठोड, राजू माम मामलवाड व हमारे गफारभाई यांच्या प्रयत्नातून त्यांची आज त्यांना न्याय भेटला आहे. आणि त्या संस्थेचे अं, अं, याचे काय ना कसे नाही कसे सहाय्यक आयुक्त मच्छी व्यवसाय कचवे साहेब यांनी यांना लेखी आज परवाना दिला व येणाऱ्या वार्षिक मिटिंगमध्ये त्यांना सभासद म्हणून नोंदणी करण्याचं असं लेखी पत्र दिलं लेखी पत्र दिलं. आज अशा त्यांना एक थोडं मला खंत वाटतो, आदिवासी लोकांना इथपर्यंत उपोषणाला बसायचं असतंय, ते पुढे बसणे बसण्यात येऊ नये. आणि काही अशी अडचण असली तर मला नंदू राठोड आमचे मामूलवार यांनी मला कळावं. आज आदिवासी व्यवसाय आज यांचा मच्छीमार मुख्य त्यांना व्यवसाय आहे आणि त्यांच्यापासून आज तीन वर्षापासून तो दूर आहे, त्यांना धंदा करण्यास अं, करू देत नव्हते, ते उपासमारीची वेळ आली होती म्हणून आज उपोषणाला बसले व त्यांना न्याय भेटला यापणे सांगतो.